हो, लाडक्या बहिणीच्या योजनेसाठीचा जो पैसा आहे, सरकारने आदिवासी योजनेचा पैसा वळवल्याची आज चर्चा आहे. यापूर्वी सुद्धा समाज कल्याणचा पैसा वळवल्याचं संजय शिरसाटांनी म्हटलं होतं.
हे बघा, हे तर काही सरकार आहे, सरकारचे पैसे वेळेवर योजनेकरता राबवण्याकरता हा वित्तमंत्र्यांचा अधिकार असतो. त्यांनी केले असतील याचा अर्थ ते योजना बंद होतील दुसऱ्या, असं नाही आहे. वेळेपुरती काही तात्पुरती ज्याला काय म्हणतात व्यवस्था आहे ती करण्याचा प्रयत्न आहे.
राज्यात महिलांचे अत्याचार वाढले असून या संदर्भात महिला आयोग बदलण्यात यावा असं पत्र रोहिणी खडसे यांनी मुख्यमंत्र्यांना लिहिलंय.
तर मुख्यमंत्री त्याच्यावर विचार करतील.
तो बघायला गेला राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचा पुन्हा जोडण्याच्या चर्चेला उधाण आलेलं आहे.
संजय राऊतांनी म्हटलं आहे की दिलसे मनसेसोबत युती होणार आहे लवकरच. दिलसे मनसेसोबत युती होणार आहे ठाकरेंची, असं वक्तव्य त्यांनी आज केलं आहे.
तो मनातून बोललाय का नाही हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. ते दिलसेही बोलत नाही आणि मनसेही बोलत नाही, त्यामुळे त्यांच्या बोलण्याला किती महत्त्व द्यावं हे मला वाटत नाही.
आपण दोघं नेत्यांसोबत राहिलेले आहे, नेमकं दोघं जण मराठी माणसांसाठी एकत्र यायला पाहिजे असं वाटतं का आपल्याला?
तुम्हाला काय वाटतं?
हे बघा, भावबंदकी म्हणून त्यांनी एक यावं हे सगळ्यांना वाटतं, पण एक न यावे याच्याकरता बरेच लोक टपून बसले आहेत. त्यांची भूमिका काही जरी असली, मनसे आणि दिलसे जरी म्हणत असले तर हे खालचे विचार करणारे लोक आहेत.
तर संजय राऊतांनी असं सुद्धा म्हटलं की भविष्यामध्ये पुढच्या काळामध्ये दोन राष्ट्रवादी आणि शिवसेना आणि मनसे एकत्र येतील असं त्यांनी म्हटलेलं आहे. संजय राऊतांनी असं सुद्धा दावा केला की भविष्यामध्ये दोघं राष्ट्रवादी आणि शिवसेना ठाकरे गट आणि मनसे हे एकत्र येतील.
ते कोणत्या ज्योतिषाला विचारलंय ते विचारावं लागेल.
तो आता नाशिकला छगन भुजबळांना मंत्रिपद मिळाल्यानंतर आता पालकमंत्रीपदाचा पुन्हा सस्पेन्स वाढलेला आहे.
तो माझा अधिकार नाही आहे, ते तिघं नेते ठरवतील.
छगन भुजबळ यांनी असं म्हटलेलं आहे की देवेंद्र फडणवीसमुळे मला पुन्हा मंत्रिपद भेटलेलं आहे.
त्यांना त्याच्यातलं काही त्यांना पाठिंबा दिला असेल किंवा काही असेल त्याच्याशिवाय ते वक्तव्य करू शकत नाही. आणि देवेंद्रजी म्हणेल किंवा अजितदादा म्हणतील किंवा शिंदे साहेब यांच्यामुळेच मंत्रिपद कोणालाही मिळतं ना. शेवटी नेत्याशिवाय मंत्रिपद मिळत नाही. आणि एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी आणि अजितदादा हे आमचे नेते आहेत, त्यांच्यामुळे सगळ्यांना मंत्रिपद मिळालंय, मलाही त्यांच्यामुळेच मंत्रिपद मिळालंय.
मग नाशिकच्या पालकमंत्रीपदाचा आता पुन्हा प्रश्न उंबरठ्यावर आलेला आहे. नेमकं कोण व्हायला पाहिजे?
ते माझ्या अखत्यारीतलं नाही, मी तुम्हाला सांगेन.
आपल्याला कोण पाहिजे? आपल्या पक्षाचा दावा करणार आपण पालकमंत्रीपदाचा?
हे बघा, मागचे सगळे दावे प्रतिदावे झालेले आहेत आणि हा चेंडू वरच्या कोर्टात गेलेला आहे, त्यामुळे ते ठरवतात. त्यांचा व्यक्तिगत विषय आहे, त्यांनी कोणाला मंत्रिपद द्यावं कोणाला नाही द्यावं हा त्यांचा पक्षाचा विषय आहे.
हो, मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये 227 पैकी 100 जागांवर शिवसेनेने दावा केलेला आहे.
मी काय म्हणतो, आमचे नेतृत्व जे दावा करतात त्या दाव्याच्या मागे आम्ही असतो. शेवटी ते जे मान्य करतील ते आम्ही मान्य करू.
आज पोलिसांचा
पण दुसरीकडे भाऊ भाजपचं सुद्धा 150+ मिशन त्या ठिकाणी राहणार आहे, त्यामुळे भाजप कुठेतरी मुंबई महापालिका ताब्यात घेण्याचा प्रयत्न करणार आहे.
हे बघा, महायुतीच्याच ताब्यात मुंबई महापालिका येईल एवढं मला माहिती आहे. जागा वाटप हा माझा अधिकार नाही, ते सगळे नेते ठरवतील.
बस पोलिसांचा कार्यक्रम होता. याच पोलिसांच्या कार्यक्रमा ठिकाणी त्या ठिकाणी आपल्याला एक वेगळं पद देण्यात आलेलं आहे, जलसंपदा पद देण्यात आलं तिथं फलकावर.
मी वाचलं ते, पण दोघं पाण्याचंच आहे, त्यामुळे मला काही त्याच्यात वाईट वाटलं नाही.
चाटे स्कूल प्री प्रायमरी पासूनच करून घेतं फाउंडेशन पक्क करण्याची तयारी. म्हणूनच चाटे शिक्षण समूहाच्या कित्येक विद्यार्थ्यांनी घेतली आहे करिअरमध्ये उंच भरारी. 2025-26 या शैक्षणिक वर्षाकरिता आपल्या पाल्याचा आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी पत्ता: Shri park society, Balaji hospital समोर, खराडी बायपास, पुणे 14. संपर्क क्रमांक 9372619453 किंवा 9372619483 किंवा 9372619484. फाउंडेशन उत्तम, प्रगती सर्वोत्तम. Chate foundation, no tension.